कर्क राशीच्या लोकांसाठी डिसेंबर दोन हजार पंचवीस हा महिना बदल, स्पष्टता आणि प्रगती घेऊन येणारा महिना ठरणार आहे. काही गोष्टी अचानक घडतील, पण त्यातून फायदाच होण्याची शक्यता जास्त आहे. महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यानंतर ग्रहांची स्थिती तुमच्यासाठी सकारात्मक होताना दिसतीये. आधी बोलूया करिअर आणि नोकरीबद्दल. महिन्याच्या सुरुवातीला कामाचं थोडं प्रेशर असेल, डेडलाईन्स असतील आणि सहकाऱ्यांबरोबर जरा मतभेदसुद्धा होताना दिसतील. पण दहा डिसेंबर नंतर मात्र या स्थितीमध्ये बदल होईल. कामात स्टेबिलिटी येईल, नवीन जबाबदारी मिळू शकते, पण त्याचबरोबर तुमच्या कामाचं कौतुकही होईल. नवीन नोकरी शोधत असाल तर दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यात चांगल्या संधी समोर येण्याची शक्यता आहे. सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्यांना देखील सकारात्मक असं ग्रहमान आहे. तुमचं काम लोकांच्या नजरेत डिसेंबर महिन्यामध्ये येऊ शकतं. त्याचबरोबर मॅनेजमेंटची सुद्धा नोकरी करणाऱ्यांना साथ मिळणार आहे. आता बोलूया कर्क राशीची आर्थिक स्थिती कशी असेल. जुनी थकलेली रक्कम परत मिळण्याची शक्यता आहे. तुमचे पैसे कुठे अडकले असतील तर ते सुद्धा परत मिळण्याची शक्यता आहे. खर्च मात्र या महिन्यामध्ये तुमचा थोडा जास्त होऊ शकतो. तो खर्च कशावर होईल तर कुटुंबावर किंवा घराच्या दुरुस्तीवर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरातल्यांच्या तब्येतीवर, आरोग्यावर तुमचा खर्च होऊ शकतो. म्हणूनच डिसेंबर महिन्यामध्ये कुठलीही नवीन गुंतवणूक किंवा नवीन मोठा खर्च करायचा असेल तर त्यासाठी थोडा विचार करणं गरजेचं आहे. गुंतवणुकीबाबतचे किंवा कर्जाबाबतचे निर्णय वीस डिसेंबर नंतर घेणंच जास्त फायदेशीर ठरेल. आता ज्या व्यक्ती अविवाहित आहेत, ज्यांच्या मनात कुणाबद्दल तरी आकर्षण आहे, ते आकर्षण प्रेमात बदलण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर काही जुन्या ओळखीतून सुद्धा प्रेमसंबंध जुळण्याची शक्यता आहे. जे आधीच रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांच्या नातेसंबंधांमध्ये थोडेसे लहान सहान गैरसमज होऊ शकतात, पण योग्य संवादाने ते दूर देखील होतील. पंधरा डिसेंबर नंतर नातं जास्त भावनिक आणि स्थिर होईल. विवाहितांना जोडीदाराचं पूर्ण सहकार्य मिळेल. एकंदरीतच कर्क राशीच्या लोकांचे कुटुंबासोबत छोट्या प्रवासाचे योग डिसेंबर महिन्यामध्ये आहेत. एखाद्या कार्यक्रमाला सुद्धा जाणं येणं होऊ शकतं. कर्क राशीच्या ज्या लोकांसाठी स्थळं बघितली जात आहेत लग्नासाठी, त्यांच्यासाठी विवाह जुळण्याच्या दृष्टीने ग्रहमान डिसेंबर महिन्यामध्ये चांगलं आहे. म्हणजे घरी चर्चा होऊ शकते. लग्न ठरण्याच्या दृष्टीने काही महत्त्वाचे निर्णय घेतले जाऊ शकतात. खास करून महिन्याच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यात विवाहाचे योग स्ट्रॉंग आहेत. डिसेंबर महिना कर्क राशीसाठी घरात एखादी नवीन वस्तू खरेदी करण्याचे योग सुद्धा घेऊन येतोय. मग ती वस्तू घर सजावटीची असेल किंवा आणखीन कुठल्या गोष्टीशी संबंधित असेल, पण घरात नवीन वस्तू खरेदीचे योग आहेत. त्याचबरोबर घरात एखादं शुभकार्य ठरण्याची किंवा त्या संदर्भात चर्चा होण्याची सुद्धा शक्यता आहे. कर्क राशीच्या लोकांचे ज्यांचे पालक, ज्यांचे आई वडील, घरातले ज्येष्ठ व्यक्ती तब्येतीच्या तक्रारींनी त्रस्त आहेत, त्यांची तब्येत या महिन्यात जरा सुधारेल. पण एखाद्या नातेवाईकामुळे तुमच्या घरात थोडंसं चिंतेचं वातावरण निर्माण होऊ शकतं.
पण तुम्ही ती गोष्ट योग्य रीतीने हाताळलीत तर महिन्याच्या शेवटापर्यंत ती चिंतासुद्धा दूर होईल. कर्क राशीचे लोक प्रचंड भावनिक असतात आणि नेहमी हृदयाने, मनाने विचार करतात. व्यवहारी विचार किंवा बुद्धीने विचार हे फारसा करत नाही आणि याचाच गैरफायदा यांच्या अवतीभोवतीचे लोक घेत असतात. खास करून जवळचे मित्र, नातेवाईक यांच्या या सेन्सिटिव्ह स्वभावाचा खूप फायदा घेतात. बऱ्याचदा यांना समोरच्याला स्पष्ट नाही म्हणता येत नाही आणि त्यामुळे सुद्धा नको त्या गोष्टींमध्ये हे अडकले जातात. कर्क राशीच्या लोकांनी जिथे गरज आहे तिथे नाही म्हणण्याची सवय लावायला हवी. त्याचबरोबर कितीही जवळचे नातेवाईक असले तरी जर त्यांचा त्रास होणार असेल तर त्यांच्यापासून दूर व्हायला हवं किंवा वेळीच गोष्टी मर्यादित करायला हव्यात, स्पष्ट बोलून आपली भूमिका मांडायला हवी. मान्य आहे, कर्क राशीच्या लोकांना भरपूर लोक लागतात, त्यांना मित्रपरिवारही मोठा असतो, त्यांच्या ओळखी भरपूर असतात. इतकंच नाही तर सगळ्या नातेवाईकांना हे लोक धरून असतात. पण मी मघाशी म्हटलं तसं काही जण तुमच्या या स्वभावाचा गैरफायदा घेऊन तुमचं नुकसान करतात. दुसऱ्याला मदत तोपर्यंतच करावी जोपर्यंत आपलं नुकसान होत नाही. जेव्हा आपलं नुकसान व्हायला सुरुवात होते तेव्हा दुसऱ्याला मदत करणं थांबवायला हवं. त्याचबरोबर कुणालाही मदत मागितल्याशिवाय करू नये, कारण मग समोरच्याला केलेल्या मदतीची किंमत नसते. म्हणून न मागता कर्क राशीच्या लोकांनी कुणालाही मदत करू नये. मदत करणं हा तुमच्या स्वभावातला चांगला गुण आहे, पण कुणाला मदत करतो आहोत, आपल्या मदतीची तिथे किती गरज आहे, समोरच्याला ज्याला मदत करतो आहोत त्याला आपली कदर आहे का, या सगळ्या गोष्टींचा विचार व्हायला हवा, कारण नाहीतर नंतर मानसिक त्रास तुम्हाला होतो. बाकी कर्क राशीचे लोक जे स्वतः आजारी आहेत, कुठल्या ना कुठल्या तरी त्रासाने त्रस्त आहेत, तर बारा डिसेंबर नंतर त्यांच्या आरोग्यात सुधारणा होऊ शकते. पण योग्य आहार, योग्य व्यायाम आणि चांगल्या सवयी लावून घेणं मात्र गरजेचं आहे. डिसेंबर महिन्यामध्ये शुभ दिवस असणार आहे नऊ, बारा, सोळा, वीस आणि पंचवीस या तारखा. त्याचबरोबर डिसेंबर महिन्यामध्ये तुमच्यासाठी लकी रंग कोणता असेल तर पांढरा, हलका गुलाबी आणि सिल्वर कलर अर्थात चंदेरी रंग. मंडळी, कर्क राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे येणारं नवीन वर्ष कसं असणार आहे या संदर्भातला एक व्हिडिओ घेऊन आम्ही लवकरच येणार आहोत. पण तुम्हाला दोन हजार सव्वीस बद्दल नक्की काय काय जाणून घ्यायचं आहे तुमच्या राशीसाठी हे कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, म्हणजे त्या व्हिडिओमध्ये तुमच्या या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं कव्हर होतील असं आपण बघूया. तेव्हा तुम्हाला ज्या शंका आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.
तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी Lokmat Bhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.